YouTube channel job point guruji. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत. बघा, ग्राउंड संदर्भात मित्रांनो एक बिनतारीख संदेश आलेला आहे, एक नवीन परिपत्रक अजून आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही 6/2024, ठीक आहे. तर ही अपडेट आताची अपडेट आहे मित्रांनो, बघू शकता इथं सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी व प्रभारी अधिकारी पोलीस ठाणे धुळे. तर मित्रांनो हे इथं सर्व माहिती देण्यात आलेली आहे. सर्व ठाणे व शाखा प्रभारी अधिकारी यांना कळवण्यात येते की धुळे जिल्हा पोलीस दलाची सन 2022 व 23ची पोलीस भरती प्रक्रिया दिनांक 10/6, बघा 10 तारखेपासून तुमच्या ग्राउंडला सुरुवात होणार आहे. 10/6/2024 पासून सुरू करणे प्रस्तावित आहे. तरी आपल्या पोलीस ठाणे शाखेस नेमणुकीस आलेले सर्व पोलीस अधिकारी यांना पोलीस भरती प्रक्रियेसाठी आपले स्वतःचे नाव व हुद्दा असलेला शिक्कामोर्तब बसवणे आवश्यक आहे. त्यानुसार बघा, सर्व पोलीस अधिकारी व त्यांचे नाव व हुद्दा तातडीने बनवून घ्यावा, जेणेकरून भरती प्रक्रियेदरम्यान अडचण निर्माण होणार नाही याची सर्व संबंधितांनी नोंद घ्यावी. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, तर आता ग्राउंडला सुरुवात झालेली आहे, म्हणजे सर्व जे अधिकारी आहेत त्यांना सूचना जाहीर करण्यात की तुमचे जे ID वगैरे आहेत सर्व तुम्ही हुद्द्याप्रमाणे तुमच्या सर्व व्यवस्थित तयार करून घ्या, म्हणजे तुम्हाला ऐन वेळेस ऐन टायमाच्या वेळेस आपल्याला सर्व तिथं जे मित्रांनो बंदोबस्त सर्व जे भरतीच्या वेळेस सर्व ते मनुष्यबळ लागतं ते सर्व तिथं व्यवस्थित असलं पाहिजे सर्व. त्यामुळे सर्व इथं सूचना देण्यात आलेल्या आहे पोलीस अधीक्षक धुळे. त्यामुळे बघू शकता मित्रांनो तुम्ही ग्राउंडची सुरुवात, याच्यावर आपण समजू शकतो की ग्राउंडची सुरुवात लवकरात लवकर ग्राउंडला सुरुवात होणार आहे. 10 जून मित्रांनो ही तारीख त्यांनी देण्यात आलेली आहे, ठीक आहे. तर ही आताची सर्वात मोठी अपडेट होती मित्रांनो पोलीस भरती संदर्भात. अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत मी डेली घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. त्यामुळे आता लवकरात लवकर मित्रांनो तयारीला लागा तुम्ही, की जास्तीत जास्त आता तुम्हाला ग्राउंडवर फोकस करायचा आहे. ग्राउंडची तारीख जवळ आलेली आहे. तर मित्रांनो बघा, असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. त्यामुळे बहुतेक विद्यार्थी असं म्हणतात, सर अजून हॉल तिकीटचे मेसेज वगैरे आले नाहीत काय, तरी पण 10 जूनपासून. तर मित्रांनो ही संभाव्यता तारीख आहे, तर थोडं लेट पण होऊ शकतं, पण त्यांनी सांगितले की 10 तारखेला पर्यंत तुमच्या ग्राउंडला सुरुवात होणार आहे. सोलापूर वगैरे तिथे सुरुवात झाली मित्रांनो, समजून घ्या 10 तारखे 6 जूनपासून SRPF वगैरे भरपूर ठिकाणी आता SRPFचे पण हॉल तिकीट यायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो बघा, आपण डेली अपडेट डेली माहिती नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा, म्हणजे नवीन अपडेट आणि नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत असते. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.